कुरुंदवाड माळभाग येथे गणेशनगरमध्ये बंद घराचा कडीकोयंडा तोडून चोरी करून चोर पसार झालेत. या चोरीनंतर चोरांनी त्याच मध्यरात्री तीन ते चार ठिकाणी चोरी केल्याचा प्रकार घडला असून या चोरीमुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. कुरुंदवाड येथील कॉलेज कॉलेज रोड माळभाग परिसरातील गणेशनगरमध्ये राहणारे सेवानिवृत्त सैनिक राजेंद्र चौगुले हे आपल्या कुटुंबासह प्रवासाला गेले होते. या संधीचा अज्ञात चोरट्यांनी घर बंद असल्याचा फायदा घेत रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन कडीकोयंडा तोडून घरात शिरले. घरातील कपाटातील सामान अस्ताव्यस्त करत चोरी केली. तर मनीषा सतीश पंढरपुरे या जांभळी येथे आपल्या माहेरी गेल्या होत्या. त्यांच्या बंद घराचं कुलूप तोडून चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. याशिवाय या परिसरात आणखी तीन घरात घरफोडी झाली आहे. चोरीची माहिती येथील पोलिसांना दिली असली तरी किरकोळ चोरी झाल्यानं सायंकाळपर्यंत तक्रारदारांनी रीतसर तक्रार दिली नसल्याची नसल्यानं चोरीची नोंद झालेली नाही आहे. कुरुंदवाड येथील शहरातील माळ भागातील गणेशनगर तसेच दत्तनगर माळभाग रविवारी मध्यरात्री बंद घराचं अज्ञात चोरट्यांनी चार ते पाच ठिकाणी घरफोडी केली. यामुळे शहरात भीतीचं वातावरण पसरलं असून चोरी किरकोळ स्वरूपात झाल्यानं सायंकाळपर्यंत चोरीची फिर्याद दिली नाही. त्यामुळे येथील पोलिसात चोरीचा गुन्हा नोंद झाला नसला तरी पोलिसांनी या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.